नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी समृद्धी इन्फिनिटी अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका इंटरेस्टिंग आणि महत्त्वपूर्ण अशा विषयाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया भारतातील पहिलं पाण्याखालील संग्रहालय याविषयीची महत्त्वाची माहिती. होय, भारतातील पहिलं पाण्याखालचं संग्रहालय तयार केलं जात आहे आणि हे तयार केलं जात आहे आपल्या महाराष्ट्रात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया हे संग्रहालय कुठे उभारलं जात आहे, या संग्रहालयाचं उद्घाटन कोणी केलं, याची वैशिष्ट्य काय काय असणार आहेत आणि हे संग्रहालय उभारण्यामागचं उद्दिष्ट काय असणार आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर हे जे संग्रहालय आहे ते आहे I N S गुलदार ही युद्धनौका. I N S गुलदार हे भारतीय नौदलातून निवृत्त झालेलं एक लँडिंग शिप आहे आणि भारतीय नौदलात चाळीस वर्ष सागरी सेवा दिलेली ही युद्धनौका आहे आणि या युद्धनौकेचं रूपांतर पाण्याखालील संग्रहालयात केलं जाणार आहे. भारतातलं हे पहिलं असं संग्रहालय असणार आहे जे पाण्याखाली तयार केलं जात आहे. आणि यात आपण बघूया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या प्रकल्पाचं उद्घाटन करण्यात आलं. आता या प्रकल्पाचं स्थान नेमकं कुठे असणार आहे, कुठे उभारला जातोय हा प्रकल्प, तर महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ले तालुका इथे असणाऱ्या निवती रॉक जवळ हा प्रकल्प उभारला जातोय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमारी गनिमी काव्यासाठी मोक्याचं ठिकाण मानल्या जाणाऱ्या विजयदुर्ग खाडीत ही युद्धनौका बुडवण्यात येणार आहे. त्यानंतर पर्यटकांना समुद्राच्या आतून ही युद्धनौका पाहण्याची संधी मिळणार आहे. तर यामध्ये निवती रॉक जवळ हा जो प्रकल्प उभारला जातोय तो देवगड तालुक्यातील विजयदुर्ग खाडीजवळ उभारला जातोय. मराठ्यांच्या अधिपत्यात तब्बल एकशे पाच वर्ष राहिलेल्या किल्ले विजयदुर्गचं ऐतिहासिक आणि सामरिक महत्त्व लक्षात घेऊनच हा प्रकल्प किल्ले विजयदुर्ग इथल्या खाडीजवळ उभारण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर सिंधुदुर्ग मध्ये होत असलेल्या या प्रकल्पासाठी केंद्र शासनाने ऐतिहासिक असं पाऊल उचलत जहाज रूपांतरणासाठी महाराष्ट्र सरकारकडे म्हणजेच एम टी डी सी कडे सोपवलेला आहे. म्हणजेच एम टी डी सी कडून हा प्रकल्प तयार केला जात आहे. आता यामध्ये महत्त्वाचे मुद्दे काय आहेत, तर इथे कृत्रिम प्रवाळ तयार केलं जात आहे. या युद्धनौकेभोवती म्हणजेच या संग्रहालयाभोवती कृत्रिम प्रवाळ तयार करण्यात येत आहे आणि देशात प्रथमच एका युद्धनौकेला एका युद्धनौकेला पाण्यात बुडवून त्याचं संग्रहालय मध्ये रूपांतर केलं जाण्याची ही पहिलीच वेळ आहे. भारतात प्रथमच एका अद्वितीय अशा या संकल्पनेचा अवलंब केला जातोय आणि हा जो प्रकल्प उभारला जातोय तो आपल्या महाराष्ट्रात उभारला जातोय. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी अकॅडमी या यूट्यूब चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.